तर ठाकरेंच्या राजीनाम्याशिवाय राष्ट्रवादी निर्णय घेणार नाही अशी माहिती सध्या हाती आली आहे. राष्ट्रवादीच्या बैठकीतील इनसाइड बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचव पोहोचवतोय. वाय बी चव्हाण सेंटरवर राष्ट्रवादीची बैठक सुरू आहे. पवारांच्या उपस्थितीत ही बैठक सुरू आहे आणि जोपर्यंत ठाकरे राजीनामा देत नाही, या राजीनाम्याशिवाय राष्ट्रवादी कोणताही निर्णय घेणार नाही अशी असा निर्णय जो आहे तो या बैठकीत झाल्याचं कळतंय. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेत. सुनील, काय नेमकं झालंय वायबी सेंटर वायबी चव्हाण सेंटरवर?
आपण बघितलं तर ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीची ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये जोपर्यंत मुख्यमंत्री निर्णय घेत नाही तोपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका घ्यायचं ठरलेलं आहे. कारण की मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याशिवाय हे सरकार पडलं अशा पद्धतीनं अधिकृतरित्या जाहीर करण्यात येणार नाही आणि त्यानंतरच राष्ट्रवादी आणि काँग्रेस त्यांची भूमिका पुढे घेतली जाणार आहे. सर्व आमदारांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि जोपर्यंत मुख्यमंत्र्यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत हे सरकार पडलं असं म्हणता येणार नाही. त्यामुळे घाई करू नका अशा पद्धतीच्या सूचना या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या आहे आणि त्या संदर्भातली बैठकीत चर्चा होताना दिसते. कारण की ज्या पद्धतीनं अल्पमतात आले अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे, पण अजूनही राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेवरती विश्वास आहे आणि या उद्धव ठाकरे यांच्या विश्वासाच्या पार्श्वभूमीवरती जोपर्यंत उद्धव ठाकरे स्वतः राजीनामा देत नाहीत तोपर्यंत हे सरकार स्थिर राहील अशा पद्धतीची चाचपणी करण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून केला जातोय. कारण की जरी आमदार Eknath Shinde यांच्याकडे गेले असले तरी सुद्धा फ्लोअर टेस्टला किती आमदार त्यांच्याबरोबर राहतात किंवा त्यांची भूमिका त्यांच्या भूमिकेला समर्थन देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे गडबड करू नका अशा पद्धतीची सूचना या बैठकीमध्ये दिली जात आहे.
धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. राष्ट्रवादी बैठकीतील ही इनसाइड बातमी आहे. वाय बी चव्हाण सेंटरवर ही पवारांच्या उपस्थितीत बैठक सुरू आहे.